कारण याची सुरुवातच बाळासाहेब ठाकरे यांच्या गर्वसे हिंदू या घोषणेतनं झाली आणि कारसेवकांनी जी मेहनत घेतली होती बाबरी पाडण्यासाठी, शिवसैनिक जे पुढे होते त्यांच्या याच मेहनतीला आज फळ आलेलं आहे आणि आज राम मंदिराचं अयोध्येत 22 तारखेला उद्घाटन होतं आहे आणि या निमित्ताने शिवसेनेने वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात या जल्लोषामध्ये सहभागी होण्याचं ठरवलं आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा महाआरती करून या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी केली आहे आणि 22 तारीखपर्यंत आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी महाआरती करून या अयोध्येच्या राम मंदिराच्या कलशरोहणामध्ये आम्ही आनंदाने सहभागी होणार आहोत.
फडणवीसांनी असं म्हटलंय की
नाही, खरं तर त्या आरोपामध्ये आम्ही सध्या जाणार नाही, परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की नवाब मलिक, अब्दुल सत्तार, त्याचबरोबर असलेले या सगळ्यांपेक्षा मात्र आमची रामभक्ती श्रेष्ठ असेल आणि ती श्रेष्ठच राहील.
भाजपकडून आपणच श्रेय.
नाही, खरं तर राम मंदिरामध्ये श्रेयवादाचा काहीच प्रश्न येत नाही, परंतु राम हा सगळ्या हिंदूंचा आहे आणि रामाचे आम्ही नसीम भक्त आहोत आणि त्यामुळे कोण म्हणत असेल की खरं तर प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे आणि आज खरं तर एकीकडे सांगायचं की रामजन्माच्या उत्सवात सहभागी व्हा आणि दुसरीकडे आपणच या ठिकाणी कार्यक्रम करायचा आहे, आपल्याच लोकांना पत्रिका द्यायच्या आणि आपण पत्रिका द्यायच्या, असं सगळं राजकारण सुरू आहे, परंतु आम्हाला त्यात जायचं नाही. आम्ही राम मंदिराच्या या मंदिराच्या कलशोमध्ये आम्ही उत्साहाने या ठिकाणी सहभागी होणार आहोत आणि महाराष्ट्रातील जनतासुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे नेतृत्वाखाली सुद्धा आम्ही 22 तारीखला नाशिक येथे महाआरती करून या ठिकाणी त्या दिवशीसुद्धा वेगवेगळ्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांच्या वतीने महाआरतीवरून या ठिकाणी सहभागी होणार आहोत.
मनोज जरांगे आज मुंबईकडे निघाले, याकडे तुम्ही कसं?
खरं तर मनोज जरांगेंना 20 जानेवारीला आरक्षण देतो म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. खरं ती शपथ आता खोटी ठरते की काय अशी शंका आता आमच्या मनामध्ये झाली आणि मनोज जरांगेंना खरं तर 20 तारीखला मुंबईला कूच करावी लागताच कामा नये होती, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ मुख्यमंत्र्यांनी घेतली होती आणि त्या शपथेपासून ते दूर होतात की काय, आणि त्यामुळे आरक्षण द्यायची जबाबदारी सर्वस्वी मुख्यमंत्री आणि सरकारची आहे.
आपणच
खरं तर आज आम्ही काय प्रचाराची सुरुवात केली नाही, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे खासदार विनायक राऊत सातत्याने या मतदारसंघामध्ये काम करत आहेत. त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यांची उमेदवारी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आणि आपल्याला माहिती असेल की महायुतीचा सकाळी मेळावा झाला आणि संध्याकाळी महायुतीच्या मेळाव्यानंतर काही शिंदे गटाच्या नेत्यांची लायकी काढण्यात आली आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये फक्त सत्तेसाठी हे लोक एकत्र आलेले आहेत आणि आम्ही फक्त विकासासाठी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे लोक आहोत. त्यामुळे लोक आमच्या पाठी सिंधुदुर्ग रत्नागिरीचे आहेत.
साहेब, 88 सेकंद.
आता काय माहिती आहे, आपण त्या गोष्टीत राजकारण करण्यापेक्षा आपण आता त्या आनंदामध्ये सहभागी होण्याचं एवढं आम्ही ठरवलं आहे आणि त्यात आम्ही सहभागी होत आहोत.
साहेब,
मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या पद्धतीने ज्या शिवसेनेची घटना, शिवसेनेच्या त्यावेळचे नेते, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांपुढे कोणी लोटांगण घातलं, हे सगळं दिसत होतं आणि त्यामुळे अध्यक्षांचा निर्णय चुकीचा होता. त्याचबरोबर उद्धवजींनी एक आव्हानसुद्धा दिलं होतं की जर अध्यक्षांचा निर्णयाच्या विरोधात तुम्ही कोर्टात जातात तर त्यापेक्षा तुम्ही अध्यक्षांवर अविश्वास ठरावा, आम्ही बिनशर्त पाठिंबा देतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकांना आणि असीम सरोदेने केलेलं विवेचन याबद्दल लोकांमध्ये आता हा शिवसेनेवर अन्याय झाला अशी भावना या ठिकाणी होती आणि त्यामुळे त्याचं लक्ष विचलित करण्यासाठी सूरज चव्हाण, राजन साळवी यांना नोटिसा किंवा अटक करण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु अशा चौकशांना आम्ही सगळेच लोक भीक घालणार नाही. आम्ही ठामपणे महाराष्ट्रातल्या जनतेला, कारण ही लढाई आता महाराष्ट्राची राहिलेली नाही, ही लढाई आता उद्धव साहेब ठाकरेंची राहिलेली नाही किंवा शिवसेनेची राहिलेली नाही, ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध गुजरातील नेत्यांच्या विरोधात, गुजरातील व्यापाऱ्यांच्या विरोधात झालेली आहे.
एकच प्रश्न शेवटचा.
रवींद्र चव्हाण हे
तर त्यांना शुभेच्छा आहेत.
साहेब, एक प्रश्न शेवटचा. जो व्हिडिओ व्हायरल होतो राजन साळवींचे, जे जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हा प्रमुख, त्यांच्यावर त्याने असं म्हटलं होतं.
नाही, त्या संदर्भात आपण काही चर्चा करणार नाही. ज्याप्रमाणे विषय होतील, ज्याप्रमाणे आता कारवाई होतील, चूक आम्ही तर सगळ्या कारवाईला समोर जायला तयार आहोत आणि त्यामुळे कायदेशीर मार्गाने रस्ते लोकांच्या आशीर्वादाने आमची लढाई चालू राहील.